बेल्हे गावात जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या प्रांगणामध्ये रंगला होम मिनिस्टरचा खेळ. निमित्त होतं बेल्हे ग्रामपंचायतच्या वतीने आयोजित हळदी कुंकू सोहळ्याचं. या हळदी कुंकू सोहळ्याला महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. दुपारी तीन वाजता निवेदक सोमनाथ विश्वासराव यांचा होम मिनिस्टरचा कार्यक्रम चालू झाला. यामध्ये बेल्हे गावातील बहुसंख्य महिलांनी सहभागी होऊन या खेळाचा आनंद लुटला. या कार्यक्रमासाठी जुन्नरचे आमदार शरददादा सोनवणे यांच्या सुविद्य पत्नी सीमाताई सोनवणे, जिल्हा परिषदेच्या माजी सदस्या स्नेहलताई शेळके, पंचायत समितीच्या माजी सदस्या माधुरीताई गुंजाळ, पंचायत समितीच्या माजी सदस्या अनघाताई घोडके, कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संचालिका प्रियांकाताई शेळके, बेल्हेगावच्या सरपंच मनीषाताई डावखर, माजी सरपंच रोहिणीताई आरोटे, बेल्हे ग्रामपंचायतच्या सदस्या दीपाली मटाले, अनिता पिंगट, अनन्या तपासे, पल्लवी भंडारी, कमल घोडे, मंदाकिनी नायकोडी, योगिता बांगर, विद्या भालेराव, शारदा बांगर, तर ग्रामपंचायत बेल्हेच्या मुख्य लेखनिक नीता यादव, मुक्ताई पतसंस्थेच्या चेअरमन सीमाताई बोरचटे, माजी ग्रामपंचायत सदस्या रंजनाताई पिंगट, माजी ग्रामपंचायत सदस्या जाई बेल्हेकर, आळेफाटा पोलीस स्टेशनच्या महिला पोलीस कर्मचारी व बेल्हे गावातील असंख्य महिलांनी या हळदी कुंकू सोहळ्यामध्ये आपला सहभाग नोंदवला. बेल्हे ग्रामपंचायतने हा उपक्रम प्रथमच केल्याने परिसरातून ग्रामपंचायतचे कौतुक होत आहे. हा या समारंभ यशस्वी करण्यासाठी ग्रामपंचायतचे कर्मचारी मुनाफ इनामदार, नंदू विश्वासराव, दत्तू पळसकर, नितीन शिरतर, रामदास पाबळे, मयूर गुंजाळ यांनी परिश्रम घेतले. ब्युरो रिपोर्ट, शिवनेरी संवाद, बेल्हे.
ताई, तुम्ही तुम्ही उभ्या राहिल्या होत्या ना थोड्या वेळापूर्वी? दोन वेळा दोन गुण ज्यांच्याकडे जातील तो ग्रुप पुढच्या राऊंडमध्ये जाईल. हां, हे मध्ये बरोबर, ठीक आहे. काय म्हटलं?
मुलींनो पुढे या.
लाजल्या ना? हां वहिनी, तर त्यांना काय झालं तर तुम्ही जबाबदार, त्यांना जपायचंय. रेडी, वन, एक म्हणू का? नाही नाही, बारा बारा आहेत, हा, एक एक डझन आहेत बरोबर. एक दोन दोन म्हटले, एक दोन साडेबारा तीन. ओळा खेचा वहिनी, वहिनी तिकडं यांना लोटून घ्या. वहिनी एक कॅप्टन वडा लवकर. वहिनी खेचल्या ग्रामपंचायत. ओ वहिनी
पण ट्रायल हो की नाही?
हो, ट्रायल एकदाच असतो, ट्रायलचा एकच बॉल असतो.
रशी इकडे द्या, सेंटर इथे, इकडे सोडा वहिनी, तुम्ही हरणार आहे. तुम्ही नाही हो ह्या. हा बरोबर आला इथे. हा ठीक आहे वहिनी, रेडी आहेत सगळ्या? टू थ्री स्टार्ट. जागा बरोबर, जागा बरोबर. तुम्ही काय करा, तुमची टीम इकडे या, थोडंसं इकडे सारखा ताई त्यांना लोटा इकडे सगळ्यांना. एक दोन. काय झालं माहिती वहिनी, यांच्या सगळ्या मैत्रिणी आहेत आणि ह्या सगळ्या मैत्रिणी, ह्या ताईंना स्पेशल मी त्यासाठीच ठेवलंय. ह्या ताईंना जर यांना काय झालं जबाबदारी तुमची. हा रेडी? ह्या सगळ्या मैत्रिणी तुमच्या ना, खेचलं त्यांनी तुम्हाला. पडलं कोण होतं तुमच्यातलं? पाठीमागून आवाज आलाय, तुम्हाला कोणीही खेचू शकतं. माझं काय, मी काय बोलणार? रेडी वहिनी? एक दोन. मग ते चहा मिळाला का तुम्हाला? चहाचं कोण म्हटलं होतं? तुम्हीच म्हटलं होतं. घरी नाही पिल्या? एक दोन साडे तीन. ओळा खेचा वहिनी, पलीकडे पोल बघा ताई त्यांचा. कधी कुणाची वेळ असते तर कधी कुणाचा काळ असतो. नमस्कार. हा, ज्यांनी हात जोडले त्या सगळ्या आउट झाल्या. सांगतो ना, ट्रायल आहे. हा नाही. नमस्कार, राम राम, नमस्कार, नमस्कार. एक ज्यांनी हात वरती गेलाय प्रामाणिकपणे इकडे जाऊन बसा. हा प्रियाताई, मी जे वाक्य बोलतो ते पाच वेळा फास्ट बोलायचं. हा, न चुकता बोलायचं. आणि जर तुम्ही बरोबर वाक्य बोलला तर तुम्ही पुढच्या राऊंडला, म्हणजे त्यांच्यामध्ये नाही, अजून एक गेम होईल, कारण एवढे बोलू बरोबर बोलू शकता. तर तुमचं वाक्य असं आहे, कोणतं वाक्य ते? नेहमी खरे बोलावे. बोलता का तुम्ही?
हो.
तर तुमचं वाक्य असं आहे, श्रुतीची श्रुती श्रुतीची पुत्री कृती. श्रुतीच्या मुलीचं नाव कृती आहे. आपल्याला काय बोलायचंय? पाच वेळा फास्टमध्ये श्रुतीची पुत्री कृती, कृती, श्रुतीची पुत्री कृती. पुत्री म्हणजे मुलगी.
पुत्री कृती.
हा, हे पाच वेळा फास्ट मध्ये बोलायचं. येथे या ताई समोर लवकर, आपल्याला वेळ खूप कमी, लाजायचं नाही. आपल्यासाठी कार्यक्रम सतरा बक्षीस आहे, सतरा कुठे गेला, सतरा येते. बोला, वन टू थ्री स्टार्ट.
श्रुतीची पुत्री कृती, श्रुतीची पुत्री कृती, श्रुतीची पुत्री कृती, श्रुतीची पुत्री कृती, श्रुतीची पुत्री कृती.
बहिणीसाठी टाळ्या वाजवा. बसा बहिणी. हो तेच बातम्या सांगता. आजच्या ठळक बातम्या. बेल्हे गावात पार पडला होम मिनिस्टरचा कार्यक्रम. कार्यक्रमामध्ये घेतला असंख्य महिलांनी सहभाग. सतरा महिला झाल्या विजेती विजेत्या. बोला.
श्रुतीची पुत्री कृती, श्रुतीची पुत्री कृती, श्रुतीची पुत्री कृती, श्रुतीची पुत्री कृती, श्रुतीची पुत्री कृती.
बसा त्यांच्याजवळ.
श्रुतीची पुत्री कृती, श्रुतीची पुत्री कृती, श्रुतीची पुत्री कृती, श्रुतीची पुत्री कृती.
स्मृती झालं.
ची पुत्री कृती, श्रुतीची पुत्री कृती, श्रुतीची पुत्री कृती, श्रुतीची पुत्री कृती, श्रुतीची श्रुतीची पुत्री कृती.
इकडे पण रस्ता आहे, तिकडे
पुत्री कृती, श्रुतीची पुत्री कृती, श्रुतीची पुत्री कृती, श्रुतीची
कृती. फास्ट बोलायचं पाच वेळा नॉनस्टॉप.
श्रुतीची पुत्री कृती, श्रुतीची पुत्री कृती, श्रुतीची पुत्री कृती, श्रुतीची पुत्री कृती, श्रुतीची पुत्री कृती.
चला, ते डाळ आहे ना, डाळ जरा जाड दळा, जरा जाड दळा. पाच वेळा फास्ट बोलायचे नॉनस्टॉप न चुकता. थांबा वहिनी, उभ्या राहतायत का तुम्ही? सगळ्यांना खाली घे. डाळ जरा जाड दळा.
डाळ जरा जाड दळा.
एवढ्या स्लो नाही, भरपूर फास्ट बोलायचं.
डाळ जरा जाड दळा, डाळ जरा जाड दळा, जाड डाळ डाळ जळा डाळ
चलो. डाळ नाही, डाळ.
डाळ जळा
डाळ डाळ.
चटईला टाचणी टोचली, टचईला टाचणी.
चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी टोचली.
अरे वा, वहिनींचा.
चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी
आम-
टाचणी.
महादेवाच्या पिंडीवर बेल घालते वाकून, नितीनरावांचं नाव घेते तुमच्या सर्वांचं.
टोचली, चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी टोचली.
चटईला सातईला टाचणी टोचली,
चाटणी टोचली, चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी.
चटईला टाचणी टोचली, टचई टाचणी टोचली, चटईला टाचणी टोचली, टचईला टाचणी.
नाही, आता खरंच जा.
टोचली, चटई
पाच वेळा घेता का? श्रुतीची पुत्री कृती.